ओम नमः शिवाय. मॅजिक पिल, डॉक्टर शिरीष पटवर्धन सविनय सादर, 9 डिसेंबर 2024. बरेच दिवसांनी यूट्यूबवर परत काही सादर करीत आहे. त्याचा योग आला बिझनेस स्टँडर्डमधील एका पुस्तकाचा रिव्ह्यू वाचून. त्या पुस्तकाचं नाव अर्थातच आपण पाहिलंच आहे, मॅजिक पिल. परवाचे पुस्तक हातात पडलं आणि त्याच्यामध्ये the country, जो देश ज्याला ह्या औषधाची गरज नाही, हाच भाग पहिल्यांदा वाचला. हा भाग जपानबाबत आहे. 242 पान नंबरपासून एक 20-25 पानं पुढं याच्यावर भाष्य आहे आणि त्यामध्ये जगातला प्रगत देशातील हा एकमेव देश आहे ज्याच्यामध्ये स्थूलतेचे प्रमाण अत्यंत कमी आहे. स्थूलता ही समस्या जपानमध्ये जवळजवळ नाही आणि त्याबाबत लेखकांनी जपानला 15 दिवस महिनाभर भेट दिली आणि त्याची जी निरीक्षणं आहेत ती त्यात नोंदवली. ती आपण जरूर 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 वाचा आणि आत्मपरीक्षण करा. श्रीराम. ओम नमः शिवाय. नुकतेच सांगली येथे माझे नगर वाचनालय येथील व्याख्यानमालेत पोट आत रोग बाहेर भक्तिभावे या विषयावर व्याख्यान झाले. त्या व्याख्यानानंतर एका व्यक्तीला खूप आनंद झाला, कारण त्यात मी कमी BMI असला, म्हणजे 20पर्यंत, कमी म्हणजे वैद्यकीयदृष्ट्या कमी नाही, सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने कमी, तो चांगला असं सांगितल्यामुळे एका व्यक्तीला फार आनंद झाला, कारण सगळे लोक त्यांना चिडवायचे की तुम्ही पाप्याचे पितर आहात म्हणून. असाच अनुभव मला 15-20 वर्षापूर्वी करिश्मा सोसायटीच्या व्याख्यानानंतर आला. तिथे गृहस्थांनी मला व्याख्यान संपल्यानंतर कडकडून मिठी मारली. मला काही कळेना की आपण असा काय मोठा तीर मारला. ते म्हणाले, सर तुम्ही माझं कौतुक केलं मी बारीक आहे म्हणून, त्यामुळे आता मी सन्मानाने ह्या सोसायटीत जगू शकतो, कारण मला सगळे इथे अगरबत्ती म्हणून चिडवायचे. बघा केवढी मोठी शोकांतिका आहे की आपल्या सामाजिक जीवनामध्ये अजून चांगला BMI असणे, 20-21च्या आसपास असणे हे लोकांना माहीतच नाही. ओम नमः शिवाय. श्रीराम. मॅजिक पिल हे पुस्तक अजून मी पूर्णतः वाचलं नाही आहे, फक्त जपानबद्दल जो संदर्भ आहे तो वाचला आहे, तो आपण जरूर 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 वाचा. श्रीराम. पोट आत रोग बाहेर भक्तिभावेच्या मोफत मार्गदर्शनासाठी पुणे येथे जरूर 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 संपर्क साधा. श्रीराम. फोन नंबर आहे 9881489531. श्रीराम.